नमस्कार मित्रांनो, मी mane sir. तर आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत समाज सुधारक सिरीज भाग क्रमांक 1. तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग पहिला प्रश्न पाहूया. 1874मध्ये ज्योतिबा फुले यांनी यांच्या विनंतीवरून संशोधक समाजाची शाखा मुंबई येथे सुरू केली. तर आपल्याला चार ऑप्शन दिलेले आहेत, त्यापैकी कोणत्या व्यक्तीच्या विनंतीवरून सत्यशोधक समाजाची शाखा मुंबईमध्ये सुरू केली? तर मित्रांनो, ह्याचं योग्य उत्तर आहे कृष्णराव भालेर यांच्या विनंतीवरून सत्यशोधक समाजाची शाखा मुंबई येथे सुरू केली आहे. चला तर मग दुसरा प्रश्न पाहूया. हिंदू मिशनरी सोसायटीची स्थापना कुणी केली? आपल्याला खाली चार ऑप्शन दिलेले आहेत. गंगाधर शास्त्री जांभेकर, दुसरा आहे गजाननराव वैद्य, तिसरा आहे ज्योतिबा फुले आणि चौथा आहे माधव गोविंद रानडे. तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे गजाननराव वैद्य. हिंदू मिशनरी सोसायटीची स्थापना गजाननराव वैद्य यांनी सुरू केली होती. पुढचा प्रश्न मित्रांनो, साने गुरुजी यांचा जन्म कोणत्या गावी झाला? खालीलपैकी चार ऑप्शन दिलेले आहेत, असा प्रश्न विचारू शकतात. त्यासाठी साने गुरुजी यांचा जन्म कोणत्या गावी झाला? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे साने गुरुजी यांचा जन्म पालगड येथे झाला. पुढचा प्रश्न मित्रांनो, संत ज्ञानेश्वराची समाधीस्थळ कोठे आहे? पहिला आहे आळंदी, दुसरा आहे नेवासा, तिसरा आहे आपेगाव आणि चौथा आहे पैठण. तर मित्रांनो, संत ज्ञानेश्वराचे समाधीस्थळ हे आळंदी येथे आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, खालीलपैकी कोणत्या ठिकाणी हे संत तुकारामाचे समाधीस्थान आहे? पहिला आहे आळंदी, दुसरा आहे मशेरी, तिसरा आहे पैठण, चौथा आहे देहू. तर असे प्रश्न विचारतात, यांचा जन्म, त्यांची समाधी, त्यापैकी योग्य उत्तर द्यायचे. तर आपल्याला संत तुकारामाचे समाधीस्थान आहे देहू. देहू येथे संत तुकारामाचे समाधीस्थान आहे. त्या अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या, असेच व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटत जातील. पुढचा प्रश्न मित्रांनो, विनोबा भावे यांचा जन्म कोणत्या जिल्ह्यात झाला? चार ऑप्शन दिलेले आहेत. तर तुम्हाला आठवण असायला पाहिजे, माहिती असायला पाहिजे विनोबा भावे यांचा जन्म कोणत्या जिल्ह्यात झाला आहे. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो, रायगड येथे विनोबा भावे यांचा जन्म झालेला आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, न्यायमूर्ती रानडे यांची जन्मभूमी कोणती आहे?
न्यायमूर्ती रानडे यांची जन्मभूमी कोणती आहे? तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो निफाड ही न्यायमूर्ती रानडे यांची जन्मभूमी आहे. तर पुढचा प्रश्न मित्रांनो, संत ज्ञानेश्वराचे पूर्वीचे गाव कोणते? ऑप्शन दिलेले आहेत. पहिला आहे औरंगाबाद, दुसरा आहे पैठण, तिसरा आहे आपेगाव आणि चौथा आहे आळंदी. संत ज्ञानेश्वराचे पूर्वीचे गाव कोणते? तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो आपेगाव हे संत ज्ञानेश्वराचे पूर्वीचे गाव आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, शिवथरघळ कोणाशी संबंधित आहे? म्हणजे कोणत्या संतांशी संबंधित आहे असं विचारलेलं आहे. ऑप्शन दिलेले आहेत संत एकनाथ, संत रामदास, संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम. तर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे संत रामदास यांच्याने संबंधित केलेला आहे शिवथरघळ. पुढचा प्रश्न मित्रांनो, क्रांतिसिंह नाना पाटील यांचे जन्मस्थान सांगली जिल्ह्यातील कोणत्या जागी आहे? ऑप्शन दिलेले आहेत खटाव, पलूस, तिसरा आहे आटपाडी आणि चौथा आहे बहे बोरगाव. तर मित्रांनो क्रांतिसिंह नाना पाटील यांचे जन्मस्थान सांगली जिल्ह्यातील बहे बोरगावमध्ये आहे. तर मित्रांनो आज आपण पाहिलो समाज सुधारक भाग क्रमांक 1. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भाग दुसरा पाहूयात. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे आपल्याला लगेच व्हिडिओला पाहता येईल.